भगवान की जय. श्री नमः, श्री सीतारामचंद्राय नमः. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव, भक्त तारा विनवे कौतुक चरित्र दाखवे.
या ठिकाणी असणार ग्रंथकर्ते श्रोते मंडळीला सांगू लागले, भक्त जे आहे त्या भक्ताचं धैर्य कसं आहे, ते सामर्थ्यवान आहेत की नाही, हे पाहण्याची जी काही हातोटी किंवा परीक्षा जी देव पाहतो ना, यालाच म्हणायचं. आता ही महानंदा म्हणजे महादेवाची आणि कशी होती, उपासक होती. श्रद्धेनं, भक्तिभावानं, अनन्य भावानं शरण जाऊन महादेवाची उपासना करायची. पण तिचं सत्व पाहण्यासाठी, तिची परीक्षा देण्यासाठी आणि महादेवाने काय केलं होतं, व्यापाऱ्याचं असणारं रूपांतर वेश धारण केला होता आणि तिची सत्वाची परीक्षा घेण्यासाठी त्या त्या ठिकाणी आले होते.
त्याच्या आज्ञे करून नृत्य शाळेस लाग लागणे, जन दाहो लागले चौकडून एकची हाक झाली.
मग महादेवाने काय केलं, त्यांच्याजवळ असणारा अग्नीचा तिसरा डोळा त्या अग्नीला काय केलं त्यांनी आणि आज्ञा दिली. आज्ञा दिल्याबरोबर विस्तवाचं काम काय, जाळपोळ करणे, दुसरा काही त्याला धंदाच नसतो. आणि मग तिची असणारी जी काय नृत्यशाळा होती किंवा तिथं जी काय त्या ठिकाणचा महाल होता त्याला सर्वची सर्व चौकून काय झाली, आग लागली. आणि हे दृश्य असणार गावातील सर्व असणाऱ्या गावकऱ्यांनी पाहिलं आणि मोठ्यानं हाका मारायला सुरुवात केली. म्हणले
तीस सावध करी मदनारी म्हणे, अग्नी लागला उठ लवकरी, येरी उठली गाभरी, तवा वातात्मज चेतला.
आणि मग त्या ठिकाणी असणार हे म्हणजे असणार सौदागर आणि महानंदा ज्या शहरामध्ये शहर करत होते त्या ठिकाणी ती गाढ अशा प्रकारच्या झोपेमध्ये होती, निद्रिस्त अवस्था होती. तेव्हा असणार महादेवाने काय केलं, तिला असणार जाग केलं आणि जागा करून असणार तिला सांगितलं की महानंदे उठ म्हणले, अगं बाहेर फार मोठा लोकांचा असणार आरडाओरडा सुरू झाला, काय झालं ते तरी पहा.
तशा माझी उडी घालून कंठ पाश त्यांचे काढून मुकुट मरकट दिदले सोडून गेले पळून वना प्रती.
मग ही असणारी महानंदा घाबरी अवस्थेमध्ये उठली आणि बाहेर येऊन पाहायला लागली तर चौकून असणारा अग्नीनं काय केलं होता, तिच्या असणारा महालाला आणि वेढा टाकला होता. आणि मग ही अग्नी भडकत होता. असं दृश्य जेव्हा का तिनं पाहिलं तेव्हा त्याच्या असणाऱ्या अग्नीच्या अवस्थेमध्ये दृश्यामध्ये तिनं उडी टाकली आणि तिनं जे काही पाळलेले एक कोंबड्याचं पिल्लू किंवा कोंबडं आणि एक माकडं असे दोन प्राणी तिनं पाळलेले होते आणि ते त्यांना असणार काय केलं, तिनं सोडून दिलं. म्हणले सोडल्याबरोबर त्या अग्नीच्या दाहकत्वानं बिन आणि त्याच्या असणाऱ्या भीतीनं हे असणारे दोन्ही प्राणी आणि त्या अरण्यामध्ये पळून गेले. म्हणजे
नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकर. यावरी कुशे सौदागरे महानंदे प्रती धवा.
आणि मग जे काही कार्य करायचं होतं, तिची असणारी जी काय नृत्यशाळा होती सर्व काय केली त्या अग्नीनं म्हणजे जळून खाक झाली. हे कोणाच्या आज्ञेवरून झालं? महादेवाच्या आज्ञेवरून झालं. आता अग्नीनं त्याचं कार्य साधल्यानंतर तिथं शिल्लक वस्तू कोणती जळण्यासारखी राहिली नव्हती, म्हणून अग्नी पुन्हा शांत झाला. आणि शांत झाल्याच्या नंतर ती महानंदा त्या असणाऱ्या सौदागराच्या जवळ आली. तेव्हा असणारे सौदागर आणि त्या महानंदेला विचारू लागले की हे महानंदे, ही तुझी असणारी नृत्यशाळा या ठिकाणी भस्म झालेली आहे, पण माझं जे काही मी दिलेलं तुझ्याकडे जे काही दिव्यलिंग आहे ते दिव्यलिंग त्या ठिकाणी सुरक्षित आहे का नाही?
माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घाबरी ऐकोन वक्षस्थळ घेत बडवणे म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले.
महादेवाने जेव्हा का ते दिव्य असणार दिव्य असणार लिंग आत्मलिंग हे कुठं आहे, सुरक्षित आहे का असं विचारल्याबरोबर महानंदेला आठवण झाली. आणि मग महानंदेनं मागचा पुढचा विचारच ना तिला माहिती आहे, कारण सर्व माझी नृत्यशाळा जळून खाक झालेली, मग हे दिव्यलिंग तरी कुठलं राहणार आहे, म्हणून तिने असणारी छाती बडवून घ्यायला आणि त्या ठिकाणी सुरुवात केली, आक्रोश करू लागलेली आहे.
सौदागर बोले वचन न्यामाचा जी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी.
तेव्हा ती महानंदा घाबरून वक्षस्थळ बडवून घेऊन म्हणू लागलेली की महाराज, तुमचं असणारं दिव्यलिंग त्या मी माझ्या असणाऱ्या कुठं ठेवलं होतं? नृत्यशाळेमध्ये ठेवलं होतं. आणि ते असणारं काय झालंय? जळून खाक झाले. आजचा नियमाचा कितवा दिवस आहे? तर म्हणले दुसरा दिवस आहे. तू 3 दिवस माझं दास्यत्व पत्करलं होतं आणि आजचा तर दुसराच दिवस आहे. त्यामुळे मी काय करतो, त्या लिंगा कारणानं मी तुझ्यावर असणार आता काय करतो, माझा प्राणत्याग करतो. असे असणारे सौदागर वेशातले महादेव आणि महानंदीला या ठिकाणी बोलू लागलेले आहे.
मग त्रिचरण चेतविला आकाश पंते जाती ज्वाला, सौदागर सिद्ध झालाय समीपाला कुंडाच्या.
आणि मग सौदागर म्हणजे काय झाले, तर आपला असणारा प्राणत्याग करण्यासाठी सिद्ध झालेले आहेत. आणि मग ते असणार काय केलं, त्या ठिकाणी अग्निकुंड होतं, अग्निकुंड तयार केलं, त्याच्यामध्ये असणारा त्रिचरण म्हणजे अग्नी पेटवला गेला, आहुत्या दिल्या आणि त्याला असणारे महादेव आता उडी टाकण्यासाठी सिद्ध झाले. काय करतात ते ऐका.
पातीला गवी उमारंग जो भक्त जन भवभंग, उडी घातली सवेग, ओम नमो शिवाय म्हणोनिया.
अति लाघवी उमारंग, कसं आहे, कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता पुन्हा तो असणारा आकाश पंथ त्याच्या अग्नीच्या ज्वाळा लागलेल्या त्या आणि लगेच महादेवानं कुठला विलंब न लावता काय केलं, त्याला प्रदक्षिणा केली, ओम नम शिवाय म्हणले, महादेवाचं ध्यान केलं आणि त्या असणाऱ्या अग्नीमध्ये धाड दिसणे असणारी उडी टाकून दिली म्हणले.
ऐसे देखता महानंदा, बोलविले सर्व ब्रह्मवृंदा, लुटविली सर्व संपदा, कोश समवेत सर्वही.
हे दृश्य असणार त्या महानंदानं आपल्या नेत्रानं आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात पाहिलं. मग हिनं काय केलं, म्हणली मी तर कशी आहे, 3 दिवसाचा दास्यत्व असणारा या असणाऱ्या सौदागराचं मी काय केलं, पत्करलेलं आहे. मग ज्या अर्थी सौदागर जर अग्नीमध्ये स्वतःचा प्राणत्याग करीत असेल तर मी सुद्धा म्हणजे वाचून तरी माझं काय करायचं. म्हणून त्या ठिकाणचे असणारे जे काही ब्राह्मण होते, ऋषीमुनी होते, यांना असणार त्या महानंदाने काय केलं, बोलावून घेतलं आणि आपली असणारी जी काय संपत्ती आहे, आपलं असणारं जे काय ऐश्वर आहे, जे काही धन साठवून ठेवली होती ती सर्वची सर्व असणारी त्या ब्राह्मणाला आणि तिने दान द्यायला या ठिकाणी सुरुवात केली.
अश्वशाळा गजशाळा संपूर्ण, सर्व संपत्ती सहित करी ग्रहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले,
मग तिच्याकडे कुठल्याही प्रकारची संपत्तीची म्हणजे कमतरताच नव्हती. अश्वशाळा होती, गजशाळा होती. हे सर्वची सर्व असणार काय केलं त्या महानंदेनं? काय केलं? त्या ब्राह्मणाला दान केलं. नवे नवे स्वतःचे असणारं जे काय राहतं घर आहे हे सुद्धा त्या ब्राह्मणाला दान देऊन टाकलं. मग तिनं असणारं स्नान केलं आणि स्नान करून अंगाला असणारं काय केलं, आपल्या असणारं हे भस्म आणि अंगाला लावलं. पुढं काय करते म्हणजे महानंदा?
रुद्राक्ष सर्वांगे लेऊले, हृदय चिंतिले शिवध्यान, हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली.
अशा प्रकारे तिला असणाऱ्या आपल्या सर्व शरीराला काय केलेलं आहे, भस्म असणारं लावलेलं आहे आणि महादेवाचं ध्यान केलेलं आहे. आणि महादेवाचं ध्यान करून ज्याप्रमाणे महादेवाने हर हर महादेव म्हणून काय केलं होतं, कसल्याही प्रकारचा संशय न घेता त्या अग्नीमध्ये उडी टाकली होती, त्याच न्यायानं असणारा महानंदानं सुद्धा काय केलेलं आहे, आपला असणारा देह आणि त्या अग्निनारायणाच्या स्वाधीन करण्यासाठी आणि त्या अग्नीमध्ये झेप घेतलेली आहे.
सूर्य बिंब निघे उदयाचली, तैसा प्रकटला कपाळ मोळी, दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळे भक्ताचे.
ही अवस्था कोणी पाहिली? देवाने पाहिली. खरोखरच ही कशी आहे? कठोर अशा प्रकारची आणि खरोखर सात्विक असणारी असणारी कोडे महानंद आहे. बघ, जसं काही आकाशातून काय हो, रात्र संपावी आणि सूर्य निघावा आणि ते सूर्य जसा काही तेजस्वी दिसतो तशा प्रकारचे पाच मुख आणि 10 भुजा पसरून आणि महादेव स्वतःच रूप प्रगट करून आणि त्या महानंदेला वरच्यावर धरू लागलेले आहेत.
माता जटाचा भार त्रितैनेत्री वैश्वानर, श्री झुळझुळ वाहिनी रे अभयंकर महाजोगी.
आता ह्या महादेवाच्या स्वरूपाचं या ठिकाणी ग्रंथकर्त्यांनी काय केलं, वर्णन केलेलं आहे. हे असणारे महादेव हे तृतीय नेत्रामध्ये त्यांच्या काय अग्नीचं असणार स्वरूप डोळा आहे. असे असणारे महादेव, गंगा आहे ती जठामध्ये आहे, जुळजुळ अशा प्रकारचं पाणी वाहत आहे, पंचमुख आहे, 10 भुजा आहे आणि असं असणारं स्वतःच जे काही स्वरूप आहे हे स्वरूप महादेवाने त्या ठिकाणी प्रगट केलं. आणि महादेव पुढं काय करतात?
चंद्रकळा त्याचे श्री निळकंठ खडवा गंधारी, भस्म चर्चिले शरीरी गज चर्म पांघुरला.
आणि चंद्राची कोर महादेवाच्या मस्तकावर आहे, कारण का दाहकत्व झालं होतं म्हणून त्यांनी काय केलं होतं, तो चंद्र असणारा शीतळ आहे म्हणून तो धारण केलेला होता. असे असणारे महादेव असणारा वाघाचं कातडं परिधान केलेलं आहे. अशा स्वरूपानं आणि महादेव त्या अग्नीमध्ये स्वतःच स्वरूप असणार प्रगट करून खट्वांगधारी असणारा महादेव त्या ठिकाणी प्रगट झालेला आहे.
नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार, मागी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरवती.
कातडं परिधान केलेलं आहे, गळ्यामध्ये मनुष्य मुंडांच्या माळा आहे. असे असणारे महादेव स्वतःच भक्तासाठी, स्वतः भक्ताचं रक्षण करण्यासाठी संकट समय धावून येणारे महादेव. आणि या देव कसा आहे तर भक्ताच्या संकटाला धावून जाणार आहे. ह्या ब्रिदाला तडी जाऊ नये म्हणून आणि महादेवाने काय केलंय ह्या असणाऱ्या महानंदीसाठी आणि आपलं स्वरूप या ठिकाणी अग्नीमध्ये प्रगट करून दाखवलेलं आहे.
वरचे वरी कंदुक जेलिता देवी दहा भुजा पसरून अकस्मात महानंदेसी जेलोनी धरिते हृदय कमळे परमात्मा.
आणि मग जसं काही लेकरू चेंडू फळीचा खेळ खेळतात आणि चेंडू फेकल्याच्या नंतर जसे वरच्या वर झलतात ना, तशी हिनं जशी काही उडी मारली तशीच असणारे काय केलं महादेवाने आपले असणारे जे काही 10 हात आहेत ते पुढे पसरले आणि चेंडू झेलावा अशा प्रकारे असणाऱ्या त्या महानंदेला आणि वरच्यावर त्यांनी काय केलं झेलून घेतलेलं आहे आणि आपल्या हृदयाशी आणि घट्ट प्रकारचे असणार तिला काय केलं आलिंगन दिलेलं आहे म्हणले.
मने झालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदाने. ही म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा.
तिला असणाऱ्या हृदयाच्या ठिकाणी घट्ट अशा प्रकारचं आवळलं धरलं आणि मग त्या महानंदेला असणारे महादेव बोलू लागले, महानंदे मी तुला आता प्रसन्न झाले. नुसते प्रसन्न नाही झाले, सुप्रसन्न झाले. म्हणजे अंतकरणातून वर उपचारानं प्रसन्न होणं वेगळं आणि अंतकरणातून प्रसन्न होऊन वर देणं हे वेगळं. मग तेव्हा महादेव म्हणतात, महानंदे मी तुला सुप्रसन्न झालेलो आहे, तुझी काय इच्छा असेल ती माझ्याकडून मागून घे. तेव्हा ती असणारी महानंदा म्हणते, हे असणाऱ्या देवादी देवा महादेवा तुम्ही काय करा, माझं असणारं हे जे काही नगर आहे त्या नगराचा तुम्ही काय करा आता उद्धार करा.
माता बंधू समवेत महानंद विमानी बैसत दिव्य रूप पावनी त्वरिते नगरा समवेत चालिली.
आता देवाधिदेव महादेव आहेत आणि तिथं काय महादेवाची आज्ञा आहे, महादेवाचा हुकूम आहे. लागलीच असणारं स्वर्गातून असणारं विमान त्या ठिकाणी आलं. सर्व असणारं नगर त्या विमानामध्ये बसवलं गेलं आणि त्या प्रत्येकाचा असणारा दिव्य अशा प्रकारचा देह त्या ठिकाणी त्यांना तयार झाला. आणि असं असणार विमान आणि कुठं कैलास पंथानं स्वर्गात जाऊ लागलेलं आहे.
पावले सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी, शुद्धा त्रशा विरहित त्रिशुद्धी भेद बुद्धी कैची तेथे.
तिथं कसला भेद आणि कसली असणारी वाईट बुद्धी हो कुणापाशी, मी तूपणाचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा भेदभावच नाही. अशा असणाऱ्या अविनाशी असणाऱ्या पदाच्या ठिकाणी कैलास भवनाच्या ठिकाणी काय केलंय आणि हे सर्वची सर्व जाऊन पोहोचलेले आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचं हे जर पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल किंवा ते जर प्राप्त कसं प्राप्त करून घ्यायचं असेल तर अविनाशी अशा प्रकारचं हे पद आहे. या पदाचा म्हणजे नाशच होत नाही, पण त्याला तेवढा अंतकरणामध्ये काय लागतं, प्रेम लागते, ईश्वर भक्ती लागते, श्रद्धा लागते. जेवढं काही महानंदेनं एवढी श्रद्धा दाखवली, आपल्या प्राणाचा त्याग तिनं सुद्धा त्या वचन स्फूर्तीसाठी केला होता, तेवढं आपण सुद्धा निष्ठुर झालं पाहिजे, तरच भगवत प्राप्ती किंवा भगवान प्राप्ती आपल्याला होते. आणि हे असणार जे काही सुखाचं साधन मोक्षाचं पद आहे हे प्राप्त होतंय, पण त्याच्यासाठी कष्ट घ्यावं लागते. आपल्याला गावातून इथं महादेवाच्या मंदिरात यायला 8 दिवस लागते, त्या सोमवारची त्या सोमवार मधात काय महादेवातून पळून जातो का काय होतो हे कुणाला सुद्धा पता लागत. आज आपली भक्तीवर उपचार असेल तर देव कसा आपल्याला पावल, आपले कसा उद्धार करून घेईल, हे तुम्ही तुमच्या मनाला ठरवा. मला सांगायची पाळी येऊ नये. आणि हे प्रत्येकानं जर जाणून जर केलं आणि आपल्या जडत्वाचा या जडदेहाचा जर उद्धार करून घ्यायचा असेल तर निश्चित अशा प्रकारची महादेवाची उपासना करायला पाहिजे, महादेवाला अनन्य भावाने शरण जायला पाहिजे. म्हणूनच हा शिवलीलामृत ग्रंथ त्याच्यासाठीच तयार केलेला आहे. फक्त या ठिकाणची कथा ऐकायची, या कारणातून ऐकायची, निघून सोडून द्यायची आणि पुन्हा कसं म्हणायचं, कसं होते व्रताची कथा, अहो काय सांगावं म्हणे मी झोपीतच होते, अर्धी ऐकली आणि अर्धी इकून निघूनच गेली, कसा उद्धार होणार आहे आपल्या जडत्वाचा? असं न करता अनन्य भावनेत असणाऱ्या त्या शंकराला शरण गेलं पाहिजे.
नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक, जे तिचे गोड उदके अमृता होन कोटी गुणे.
मग त्या ठिकाणी प्रकारचा काम नाही, क्रोध नाही, मद नाही, मत्सर नाही, लोभ नाही, मोह नाही, सर्वस्वाचा नाश होऊन जातो. अशी स्थिती त्या कैलास भवनाच्या ठिकाणी भक्तगणाला प्राप्त होते. आणि त्या ठिकाणचं जे काही पाणी आहे ते पाणी कसं आहे, अमृतापेक्षा सुद्धा गोड आहे. म्हणून त्या ठिकाणी कुठल्या गोष्टीची कमतरता नाही आणि माणसाला कुठल्या दुःखाचा त्रास होत नाही. असं अविनाशी असणारं ते ठिकाण आहे आणि ते असणारं श्रद्धेनं प्राप्त होण्यासाठी आणि हे शिवपुराण या ठिकाणी शिवकथा आणि या ठिकाणी ग्रंथ करते श्रोतेजनाला सांगू लागलेले आहे.
जे ते सुर तरुची वन्या पारे सुरभीची बहुत खिल्लारे चिंता धवला गारे भक्ता कारणे निर्मेली.
आता तुम्ही म्हणताल मग त्या ठिकाणी सगळ्याच्या मनाचं शांतपण कसं होतं? महादेव तर कुठं कुठं जात असते ना भक्ताच्या घरी भीती द्यायला, प्रश्न संशय असेल त्यांना. पण त्या ठिकाणी काय आहे, भक्तासाठी महादेवाने काय केलंय, जी असणारे कल्पतरू आहे, जे असणारे कामधेनू आहे आणि यांची असणारी त्या ठिकाणी उत्पत्ती करून ठेवलेली आहे. तुमची जी इच्छा असेल, तुम्ही जे मागताल ते त्या ठिकाणी प्राप्त होते. आणि मग अशी अवस्था जर त्या ठिकाणी प्राप्त होती, तर माणसाला पुन्हा ह्या मृत्यू लोकांमध्ये येऊन मानवाचा जन्म किंवा किड्या मुंग्याचा जन्म घ्यावा वाटेल का? असं अविनाशी जर प्राप्त पद करून घ्यायचं असेल तर माणसानं काय केलं पाहिजे, अनन्य भावानं असणार त्या महादेवाची उपासना करायला पाहिजे, असं ग्रंथ करते या ठिकाणी सर्वांना सांगू लागले.
जे ते वसनता बोलती शिवदासा ते ते प्राप्त होय तयासा शिवपद सर्वदा मेनासे महानंदा ते ते पावली.
पद हे कसं आहे, सर्वदा अविनाशी असं असणार पद आहे.
त्या तुळशीत लावा म्हणून येऊन.
आणि हे पद आणि असणार कुणाला, महानंदेला या ठिकाणी भक्तीच्या मार्गातून आणि प्राप्त झालेला आहे. म्हणूनच तिने असणार सर्व आपला असणार नगर त्याचा असणारा उद्धार करून कैलास भवनाच्या ठिकाणी नेलेला आहे.
काय होतं उद्बत्याच्या धुरानं लगेच थोडा आवाज आवाज लय बिघडते. तुळशीच्या ह्याच्यात लावा मध्ये बाहेर असले तुळशीची. हे कथा परमसुरस परशर सांगे भद्रसेनास मने हे कुमर दोघे निशेष कुकुट मरकट पूर्वीचे.
ही असणारी महानंदाची परम पवित्र असणारी कथा पराशर नावाचे जे काही ऋषी आहेत हे कुणाला सांगू लागले? त्या राजाला त्या ठिकाणी कथन करून सांगू लागलेले की बाबा, हे असणारी कथा म्हणजे कुणाची? महानंदाची. आणि त्याच महानंदानं पूर्वी काय केलं होतं? हे कुट आणि मरकट म्हणजे कोंबडा आणि माकड हे दोन प्राणी त्या ठिकाणी पाळले होते म्हणले.
कंठी रुद्राक्ष धारण, भाळे बोती चर्चून, त्याच पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले.
त्या महानंदानं काय केलं होतं? यांचं असणारं पालन केलं, पण त्या गळ्यामध्ये काय केलं होतं? रुद्राक्ष बांधलेला होता, त्यांच्या कपाळाला विभूती लावित होती, भस्म अंगाला सर्व लावित होती. आणि त्याच पूर्व पुण्याच्या जोरावर ही असणारे दोन मुलं कुणाचे? त्या राजाचा आणि प्रधानाचा मुलगा या ठिकाणी जन्माला आले. अशा प्रकारची कथा पराशर ऋषी असणारे भद्रसेन राजाला या ठिकाणी सांगू लागलेले आहे.
हे पुढे राज्य करतील निर्दोष, 32 लक्षणी डोळासा, शिव भजनी लावतील बहुतासे, उदरतील तुम्हासे.
एवढ्यावर थांबले नाहीत पराशर ऋषी.